श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्व भक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. स्वामी भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अतिशय रोमांचक आणि हृदयस्पर्शी अनुभव, कैलासदादा यांच्या आजीचा अनुभव, ते पण त्यांच्या शब्दात. तुम्ही किती सेवा करत असाल, जप करत असाल, पण अनुभव येत नाही, इच्छा पूर्ण होत नाही, मनात प्रश्न निर्माण होतो, स्वामी का ऐकत नाहीत? तर या आजींच्या अनुभवातून तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं नक्की मिळतील, म्हणून हा अनुभव शेवटपर्यंत नक्की ऐका. दादा म्हणतात, आम्ही लहानपणापासूनच स्वामींच्या सेवेमध्ये होतो. आमच्या घरात स्वामींचं वातावरण होतं. माझी आजी ही स्वामींची निस्सीम भक्त. ती रोज सेवा, जप, नामस्मरण करायची. तिच्याकडे बसलं की आम्हालाही वेगळा आत्मविश्वास मिळायचा. पण एक दिवस माझं आयुष्य बदलून गेलं. माझी नोकरी गेली आणि मी पूर्णपणे खचून गेलो, डिप्रेशनमध्ये गेलो. तेव्हा आजी म्हणाली, बाळा, काही झालं तरी स्वामींवर पूर्ण विश्वास ठेव. रोज अकरा माळी स्वामींचा जप कर, बाकी सर्व सोडून दे. तेव्हा आजीने स्वतःचा अनुभव सांगायला सुरुवात केली. आजी म्हणाली, बाळा, जेव्हा मी स्वामींच्या सेवेत आले तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं. तुझे आजोबा दारूच्या आहारी गेलेले, संसाराचा भार पूर्ण माझ्यावर, चार लेकरं, शेतात काम, संसार. पण मी स्वामींना कधीही विसरले नाही. घरात काही असो वा नसो, मी स्वामींना रोज साखर तरी अर्पण करत असे. माझ्या श्रद्धेत कधी कमतरता नव्हती. एकदा गव्हाचं पीक आलं होतं, खूप कष्टानं केलं होतं, पण तुझे आजोबा सर्व धान्य विकून पैसे घेऊन गेले. मी खूप रडले स्वामींपुढे. मी म्हणाले, हे काय झालं महाराज, इतके कष्ट केले तरी सर्व काही हिसकावून गेलं. त्या दुःखानं मी नामस्मरण बंद केलं, सेवा सोडली. पण काही दिवसांनी मला स्वप्न पडलं. स्वामी आले स्वप्नात आणि म्हणाले, बाळा, एवढ्यातच थकलीस, तुझं दुःख मला माहिती आहे. तुझे पाप पूर्वजन्मी केले आहेस ते आत्ता धुतलं जाते, म्हणून तुला अनुभव येत नाही. तुझ्या पुण्याची घागर अजून भरायची आहे. स्वामी म्हणाले, तुझ्या पुण्याची घागर जर तुटकी असेल तर ती भरत नाही. तू जप करतेस ते पुण्य त्या होलातून बाहेर जातं. जेव्हा पाप पूर्ण धुतलं जाईल तेव्हा अनुभव स्वतःच येतील. त्या दिवसापासून मी पुन्हा नव्या उत्साहानं सेवा सुरू केली. कधी काही मागितलं नाही, फक्त जप केला, स्वामींचं नाम घेतलं. हळूहळू आयुष्यात बदल घडू लागले. तुझे आजोबा सुधारले, घरात शांती आली, मुलींची लग्न झाली आणि मी सुखात राहू लागले. अजून एक असाच अनुभव आजींनी आपल्याला सांगितला. आजी म्हणाल्या, एकदा रात्री गावाबाहेरून चालत घरी येताना पूर्ण अंधार, हातात छोटीशी टॉर्च, मुखात स्वामींचं नाम. अचानक मागून पावलांचे आवाज, कुत्र्यांचे भुंकणं, भीतीचं वातावरण. आजी म्हणाली, मी थरथर कापले, पण स्वामींचं जप मोठ्याने म्हणत राहिले.
तेवढ्यात पांढरी साडी घातलेली एक बाई पुढे येऊन गेली, पण मी थांबले नाही. मला माहीत होतं माझ्यासोबत स्वामी आहेत. घराच्या वाटेवर औदुंबराचं झाड होतं. तिथे पोचल्यावर एकदम शांतता. मी जप म्हणाले, श्री स्वामी समर्थ, आणि पुढे गेले. त्या क्षणी माझ्या मनातील भीती नाहीशी झाली. कदाचित ती आत्मा होती, पण स्वामींनी माझं रक्षण केलं. आजी पुढे म्हणतात की बाळा, त्या दिवसानंतर मी कधीही स्वामींची सेवा सोडली नाही. जेव्हा मी श्रद्धेने भावनेने सेवा केली, माझ्या मुलींचं भाग्य उजळलं, संसारात सुख आलं, माझं आयुष्य बदललं. दादांनी सांगितलं, आजीचा अनुभव ऐकल्यानंतर माझा धीर परत आला. मी ठरवलं, आता काही झालं तरी सेवा सोडायची नाही. आणि काय आश्चर्य, एक्केचाळीस दिवसात मला पुन्हा एक नोकरी मिळाली, आधीपेक्षा जास्त पगाराची, जास्त समाधान देणारी. स्वामी भक्तांनो, कधी कधी सेवा करूनही अनुभव येत नाहीत, इच्छा पूर्ण होत नाहीत, तेव्हा निराश होऊ नका. कारण त्या क्षणी आपलं पाप धुतलं जाते, आपली घागर भरली जाते. जेव्हा ती पूर्ण भरेल तेव्हा स्वामी स्वतः तुमच्या आयुष्यात उतरतील. म्हणून सेवा सोडू नका, नामस्मरण थांबवू नका, कारण स्वामी नेहमी आपल्या सोबत आहेत. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा स्वामींचे अनुभव आम्ही पुन्हा पुन्हा नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.